नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
स्वराज्य गणेश मंडळातर्फे एम जी एममध्ये शिकत असलेल्या एम बी बी एसच्या तिसऱ्या वर्षातील विद्यार्थ्यांनी या गणरायाची स्थापना केली. गेल्या पंचवीस वर्षापासून हे कार्य अविरत चालू आहे. विद्यार्थ्यांनी सामाजिक कार्याची जोपासना करत भव्य रक्तदान शिबिर घेण्याचे आयोजन चार सप्टेंबर रोजी केले. त्यांच्या उपक्रमाला नागरिकांनी भरभरून प्रतिसाद द्यावा अशी त्यांची भावना आहे. गुरुवार दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत रक्तदान शिबिराचे आयोजन एम जी एम वैद्यकीय महाविद्यालय रक्त केंद्र छत्रपती संभाजीनगर यांच्या सौजन्याने आयोजित केले आहे. स्थळ एम जी एम रुग्णालयासमोर छत्रपती संभाजीनगर. तरी सर्वांनी रक्तदान करायला यावे. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. रक्तदान करून आपणही या सामाजिक कार्यात सहभागी व्हावे असे आशिष सारडा व मंडळाच्या सदस्यांनी म्हणजेच अयोध्यांस यांनी आवाहन केले.
वतीने विविध सामाजिक उपक्रमातून गणेशोत्सव साजरा करण्यात येतो. या वर्षीची थीम काय आहे आणि कसं सुचलं तुम्हाला हे?
अ, सगळ्यात अगोदर तर नमस्कार. अ, आम्ही ह्यावर्षी एक वेगळी एक युनिक थीम घेऊन आलेलो आहेत. थीम आहे ऑपरेशन सिंदूर. आम्ही हे देखावा स्वतःहून आमच्या आम्ही एम जी एम मेडिकल कॉलेजचे स्टुडंट आहोत आणि हे आम्हीच सगळं थीम बनवलेली आहे.
बरं, तुमचं गणेश मंडळाचं वर्ष काय आहे आणि या व्यतिरिक्त अजून काय काय सामाजिक उपक्रम घेतले जातात?
अ, सर, सगळ्यात अगोदर तर हे स्वराज गणेश मंडळ दोन हजार एक मध्ये याची सुरुवात झाली होती. त्याच्यानंतर दरवर्षी आमच्या कॉलेजचे थर्ड इयरचे स्टुडंट्स ह्याला ह्या इव्हेंटला ऑर्गनाईज करतात आणि आम्ही याच्यात विविध कॉम्पिटिशन्स ठेवतो आणि सोशल कॉजसाठी आम्ही ब्लड डोनेशन कॅम्प मागच्या पाच सात वर्षापासून दरवर्षी ठेवत आलेलो आहे. अजून अ, याच्यामध्ये I donation, जसं की आम्ही डॉक्टर्स आहेत आणि आम्ही ह्या सोशल कॉजला प्रमोट करायला पाहिजे, त्यामुळं आम्ही I donation, organ donation आणि ब्लड कॅम्प हे तिन्ही गोष्टी आयोजन करतो सर.
तर ब्लड ब्लड आणि आय डोळ्याचं कॅम्प हे कधी आणि केव्हापासून चालू होणार आहे?
अ, सर, ब्लड डोनेशनचं जे कॅम्प आहे ते उद्या आहे चार सप्टेंबरला सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. मी असं विनंती करतो की सगळ्या जणांनी एक चांगलं म म्हण- एक म्हणजे एक रिशूट घ्या. डोनेशन कॅम्प जे आहे ते उद्या चार सप्टेंबरला सकाळी अ, नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आहेत. मी सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की जास्तीत जास्त तुम्ही यावे इथं आणि ब्लड डोनेट करा.
किती वर्ष आहे आपले गणेश मंडळात?
हे सर पंचवीसवा वर्ष.
तुमचं नाव सर?
माझं नाव आशिष सारडा आहे.
तुमचे मित्रमंडळ कोण कोण?
आमच्यासोबत आमचे हे कपिल, अं, आदित्य राजूकर, गणेश घोगरे, अं, अथर्व उपळे.
छत्रपती संभाजीनगरच्या नवयुवकांना तुम्ही काय आवाहन करणार?
एक मिनिट, ह्याला pause.
संस्कृती आपण जपली. छत्रपती संभाजीनगरच्या नवयुवकांना तुम्ही काय आवाहन करणार?
तसं तर सर मी खूप लहान आहे ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायला, मी एकवीस वर्षाचंच आहे. पण जे माझ्या आजोबांनी, पप्पांनी, काकांनी मला शिकवले की कोणता पण काम एकदम अं, मनापासून करावा, आपल्याला नक्कीच न यश भेटेल.
तुमच्या वयातले काही तरुण व्यसनाधीन होत आहेत आणि विविध यांनी भटकतायत, त्यांना तुम्ही काय सांग संदेश देणार आजच्या?
मला या प्रश्नाचं असं उत्तर द्यावं वाटतं की जे पण व्यसन तुम्ही करतायत ते तुमच्या शरीराला खूप घातक आहे. ह्याची जाणीव तुम्हाला व्हायला पाहिजे आणि तुम्ही ते व्यसन नाही करायला पाहिजे. सर, आमचा ऍड्रेस आहे स्वराज गणेश मंडळ, एमजीएम गेट नंबर एकच्या समोर.